शिकव बरं, कसं शिकवते.
F A F G J
हे कोणती भाषा आहे? <laughs> दोन्ही जण जोकर आहेत, एकाला येत नाही त्यातलं. हा बरं बरं, काही नसतं. हा हे घ्या, हे काय माहिती का? क ख ग, क कमळाचा ते आहे ना ते. आणि हे काय माहिती का तुला? हे ते बास्केटबॉल आहे. बास्केटबॉल खेळायला पाहिजे ना तुला? काढून पाहिजे. बरं काढ, काढा ना, तुमचेच गिफ्ट आहेत ते, काढा. हळू हळू हळू, लागेल असं करू नका काही. हा येस, त्याच्यामधून याच्यामध्ये ना बॉल टाकत असतात, ते काढायचं नाही, काढत नसतात ते. हे असं अडकवायचं आणि यामध्ये बॉल टाकायचा खेळायला, हो की नाही? अडकवायचं का आपण हे? हा अडकवायचं नाही जी, अडकवायचं का? चला आपण तिथे अडकूया. हे बघ तिथे अडकू, चल चला. ए काढलं का गिफ्ट? आवडलं का तुला? ते नाही काढलं तू? काढ ना मग, काढ, काढता येते, काढ. जाई तुला आवडलं बाळा गिफ्ट? काय ते? कलर्स, कलर्स आणि शेप्स. शेप्स म्हणजे आकार. ते नको काढू, सगळेच एकसाथ नका काढू, मग अभ्यास नाही केला जात बेटा. हे तुला लक्षात येणार नाही. हे निघालं का ते? अरे ते ABCDचं आणि शेप्सच फक्त काढ, बाकी ते राहू दे. हे नंतर काढू थोड्या दिवसांनी. काढलंच तिनी, काय नंतर काढू. बरं काढा, जाऊ दे आता. अभ्यास करसाल ना त्याच्यातून? ए लालू अभ्यास करणार ना? छान गिफ्ट आहेत की नाही? इकडे बघा तर घरी काय गुंग आहेत बाई. हरवायचं नाही, खाली पडले ना ते अर्धे. ते ABCDचं वेगळं ठेवा आणि हे वेगळं ठेवा. सगळे एकत्र करतात गो, काय करा. <laughs> काय ते काय कचरा काय नसतं, तूच तर काढला. दे माझ्याकडे. ते उडून परत जाते तिच्याचकडे, तेवढ्यानी चिडते नॉटी. ठेवून द्या आता, हे लावू आपण तिथे. चला चला तिकडे, चल चल तिथे लावू, तिथे लावू. ते टाळ काढू तुझे, थांब थांब, ते काढून देऊ का जागा? थांब जागा करून देते तुला. चल दाखव माझ्याकडे ते. तुला नाही लावतायत बाळा, लावता येते? बरं माझ्याकडे बरे. सगळं स्वतःच्या हाताने करायचे हो असते. लावलं, व्हेरी गुड. तू बॉल टाक बेटा, काही नसते होत. हा तो बॉल टाक, त्याच्यामध्ये हवा भरून आणायची दुसऱ्या बॉलमध्ये. ये हवा भरून आणायची. हा त्याच्यासोबत मिळालेला बॉल आहे, पण याच्यामध्ये हवा भरावं लागेल. थांब, ते दुसरा प्लास्टिकचा देते बाळा, तो पण हेवी आहे खूप बॉल. हा खूप हेवी आहे, ते तुटून जाईल. थांब मी दुसरे देते हा बॉल तुला आणून. थांब, हे बॉल टाका त्याच्यामध्ये. हा असं खेळायचं, छान खेळा.
अरे तो जात नाही का बाळा? जा, गेला गेला गेला. थोडे छोट्या साईजचे पाहिजेत बॉल. हा, त्या साईजचे पाहिजेत रे पिलू त्याला. आहेत ना आपल्याकडे 4-5 होते तसे बॉल आहे. खेळण्यामध्ये मुलं सगळे गमावून टाकतात. बॉल घे, तो पण थोडा मोठाच आहे. ते असे छोट्या साईजचे तर बॉल खूप सारे होते बाळा आपल्याकडे. पिल्लू, ते तसं ग्रीन कलरचा बॉल आहे, तसे तर खूप होते ना आपल्याकडे. हा हा, या साईजचे पिंक कलरचा होता, येल्लो कलरचा होता. ते कुठे गेले बॉल? कुठे गेले? कुठे गेले? त्यामध्ये नाही आहेत, मी बघितले, बघितले मी, बघितले मी, नाही आहे त्याच्यामध्ये बाळा. कुठे नाही आहेत बाळा, मी बघितले नाही आहेत ना, नाही आहेत ना. हा, तो एक आहे, पण छोट्या साईजचे पाहिजे. तो नको, तो नाही जात, तो नाही जात त्याच्यामध्ये. खूप मोठा होतो पिलू तो, तो नसते जात ना. किती सारे बॉल आहेत ते छोटे छोटे, कुठे गेले काय माहिती. जाईजुईकडे तरी पण 15 एक बॉल होते, त्यातला आता एवढेच उरलेले आहेत. आता तो एक नवीन बॉल आणला, तो कुठे गेला? आता तो होता. हा, नाही. थोड्या वेळ जाईजुई यामध्ये छान एंगेज राहतात आणि मस्त खेळत राहतात. ए म्हणून हे असं उलट पकडलं तू, हे घे, हे असं असं काय ते ABCD. ते एकसाथ सगळे काढले ना का बाळा की मग कन्फ्युजन होते कोणता. आता याच्यामध्ये बघा पूर्ण हे व्यंजन सुद्धा मिक्स झाले आहेत आणि हे ABCD alphabet सुद्धा मिक्स झाले, त्यामुळे मग ते कन्फ्युजन होते. आधीच तर M कोणता आणि W कोणता हे सगळ्या गोष्टी कन्फ्यूज होताना हे सगळं एकत्र नाही काढावं लागत, पण जाईजुईनी सगळं एकसाथच काढून टाकलं. काय करते बाळा, कोणतं वाला लावते तू? ते नाही येणार बाळा तुला एवढं लवकर. म्हणू ते व्यंजन लावायला कठीण जात असतात. आम्हाला स्वरांचं पण मिळालं नाही यामध्ये, डायरेक्ट क ख ग घच मिळालं, अ आई मिळालंच नाही. तू काय करते? अभ्यास. काय ते? ABCD. हा, ABCD केल्यापेक्षा हे कर ना पहिले. म्हणू हे शेप्स आणि कलर्स करून दाखव बरं मला, करून दाखव. बघ जुई करून दाखवते आता. हा, करून दाखव. एकदा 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 परत परत. खूप छान अभ्यास केला तू नॉटी. कसा केला? एकदा एकदा करून दाखव. कसं कसं? हा, म्हणून दाखव. कोणत्या भाषेत अभ्यास केला बिचारीने काय माहित, पण एवढा एवढा डेस्पिरेटली केला. करून दाखव रे म्हणू, करून दाखव. नाही एकदा, ए नॉटी, एकदा करून दाखव, एकदा करून दाखव पटकन. चल हा, म्हणून दाखव. ABCD.
A for apple, A for doggy, A for T, A for O, A for A for T,
ए कशी अभ्यास करते दीदी? ए जुई, दीदी अभ्यास कशी करते का?
A for T, A
जुई, जुई पण गुंग आहे ते लावण्यामध्ये. आता हे बरं आहे बॉ, एंगेज राहतात याच्यामध्ये.
O T, A
कुठे असते बघ, काय तो एन आहे का? एन कुठे आहे? ते याच्यातलं नाहीये. मी तुम्हाला तेच म्हटलं, तुम्ही सगळे मिक्स केले ना, त्यामुळे ते कन्फ्यूज होते बाळा. हे तुला काढायचंच नव्हतं, हे व्यंजन कठीण जातात. पहिले ते ABCD शिकायचं होतं आणि नंतर हे, मग 15 दिवसानंतर आपण हे काढलं असतं. सगळं एकसाथ काढलं की काहीच जमत नाही ना. बघ ते एकत्र केले की नाही.
A for A for apple.
A for apple, A for म्याऊ, A for apple, A for ice cream, सगळं ए फॉरच आहे ना. ए जोकर,
A for T, A for T, A G, A.
Joker काय बडबड करते का मी ते नॉटी माझं.